नमस्कार मित्रो हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आम्हाला PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतोय, तर आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतो का किंवा आम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतो का? तर मित्रो, या संदर्भातील माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो हो, PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा किंवा दोन्ही योजनांचा आपल्याला लाभ मिळत असेल तरी देखील आपण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. फक्त आपल्याला यासाठी ऑफलाईन अर्ज करावा लागणार आहे, कारण यासाठी शासनाने 12 जुलै 2024 रोजी जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे या शासन निर्णयातून या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर या संदर्भात शासनाने नेमकी काय माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी हा शासन निर्णय पाहू शकता. तर केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान असेल, पोषण असेल किंवा PM Svanidhi असेल इत्यादी अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर मित्रो, अशा प्रकारे आपण जर PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल किंवा दोन्ही योजनांचा आपण लाभ घेत असाल तरी देखील आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करता येणार आहे. पण आपल्याला फक्त ऑफलाईन अर्ज करायचा आहे, कारण आपला जो डाटा आहे तो शासनाकडे ऑलरेडी उपलब्ध आहे, आपली KYC already झालेली आहे, त्यामुळे आपल्याला फक्त ऑफलाईन अर्ज भरून द्यायचा आहे. आता हा ऑफलाईन अर्ज नेमका कशा पद्धतीने भरायचा आहे पहा. तर मित्र हो, हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन अर्ज आहे. हा आपल्याला आता कशा पद्धतीने भरायचा आहे पहा. तर महिलेचे सर्वप्रथम संपूर्ण नाव आपल्याला 1 नंबरमध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव. नंबर 2 ला आहे जन्मदिनांक, आपली जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख सर्वप्रथम दिनांक, त्यानंतर महिना, त्यानंतर वर्ष अशा पद्धतीने लिहायची आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, आपल्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो या ठिकाणी व्यवस्थित लिहा. त्यानंतर नंबर 4 जन्माचे ठिकाण, म्हणजे आपला जन्म ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणाच्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर गाव किंवा शहर, जे तुमचं जन्माचं ठिकाण आहे त्या गावाचं नाव त्या ठिकाणी लिहा. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका, म्हणजे तुम्ही जर खेडेगावात जन्म झालेला असेल तर तुमच्या गावाचं नाव लिहा किंवा शहरामध्ये जन्म झालेला असेल तर तुमच्या सिटीचं जे काही नाव असेल ते त्या ठिकाणी लिहा. त्यानंतर पिनकोड, जन्म ठिकाणाचा पिनकोड तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे.
त्यानंतर 5 नंबर मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. नंबर 6 आधार क्रमांक, तुम्हाला आधार क्रमांक देखील न चुकता या ठिकाणी लिहायचा आहे. नंबर 7 शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तर या ठिकाणी मित्रो आपल्याला महत्त्वाचं म्हणजे होय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि असल्यास दरमहा रुपये डॅश या ठिकाणी आपल्याला 500 रुपये लिहायचं आहे जर आपण pm kisan योजनेचे फक्त लाभार्थी असाल तर. आणि जर आपण नमो शेतकरी योजनेचे देखील लाभार्थी असाल म्हणजे pm kisan व नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे आपल्याला 12,000 रुपये एकूण वार्षिक मिळत असतील तर आपण या ठिकाणी 1,000 रुपये लिहायचे आहेत. तर लक्षात घ्या, लिहिताना चुकू नका. तुम्हाला जर फक्त pm kisan योजनेचा लाभ मिळत असेल तर दरमहा 500 रुपये या ठिकाणी लिहा आणि जर नमो शेतकरी व pm kisan या दोन्ही योजनांचा लाभ मिळत असेल तर दरमहा 1000 रुपये या ठिकाणी लिहा. त्यानंतर 8 नंबर आहे वैवाहिक स्थिती. वैवाहिक स्थितीमध्ये आपण विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्ते आहात, निराधार आहात, या 5 पर्यायापैकी आपल्यासाठी जो योग्य पर्याय आहे तो त्या ठिकाणी लिहा. त्यानंतर 9 नंबर आहे अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर या ठिकाणी आपल्याला आपला जो pm kisan योजनेसाठी किंवा नमो शेतकरी योजनेसाठी आपण जो बँक खात्याचा तपशील दिलेला आहे किंवा आपले जे pm kisan व नमो शेतकरी योजनेचे ज्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात त्या बँकेचे डिटेल्स आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम बँकेचे पूर्ण नाव, त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजे आपले पूर्ण नाव लिहायचे आहे, त्यानंतर बँक खाते क्रमांक म्हणजे आपला अकाउंट नंबर, त्यानंतर IFSC code. तर या ठिकाणी बँकेचा तपशील व्यवस्थित लिहा. तर 10 नंबर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, तर या ठिकाणी आपल्याला हो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला pm kisan व नमो शेतकरी योजनेचे पैसे DBT अंतर्गत जमा होतात, त्यामुळे आपले बँक खाते जे आहे ते ऑलरेडी आधार कार्डला जोडलेले आहे, त्यामुळे हो या पर्यायावरती आपल्याला बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर 11 नंबर आहे नारी शक्ती प्रकार. त्यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला. तर आपण जर सामान्य महिला असाल तर 7 नंबरच्या पर्यायावरती या ठिकाणी बरोबरची खूण करायची आहे. आता या अर्जासोबत आपल्याला काय कागदपत्र जोडायचे आहेत पहा. तर नंबर 1 आधार कार्ड, त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा आपण 15 वर्ष जुनं मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड देखील किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला देखील यासोबत जोडू शकता. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड देखील आपण या अर्जासोबत जोडू शकता. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र जे आपण आता खाली पाहणार आहोत ते हमीपत्र देखील आपल्याला या अर्जासोबत जोडायचं आहे. त्यानंतर 5 नंबर आहे बँक पासबुक, जे आपण वरती बँकेची माहिती दिलेली आहे त्याच बँकेच्या पासबुकचं पहिल्या पानाची झेरॉक्स आपल्याला यासोबत जोडायची आहे. ज्या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे pm kisan योजनेचे पैसे जमा होतात त्याच बँकेच्या पासबुकचं पहिल्या पानाची झेरॉक्स आपल्याला या अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर अर्जदाराचा पासपोर्ट फोटो देखील या आपल्याला अर्जासोबत जोडायचा आहे. तर मित्रो अशा प्रकारे आपल्याला हा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर आता हे हमीपत्र देखील आपल्याला जोडायचं आहे. ते हमीपत्र कशा पद्धतीने भरायचं आहे पहा. ते हमीपत्र या ठिकाणी दिलेलं आहे पहा. आता या ठिकाणी जे सर्व बॉक्स समोर दिलेले आहेत, ज्या माहितीच्या समोर बॉक्स दिलेले आहेत त्या बॉक्सवरती आपल्याला बरोबरची खूण करायची आहे. त्यामध्ये माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही म्हणून बरोबरची खूण करा. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही म्हणून बरोबरची खूण करा. तर या हमीपत्रामध्ये मित्रो हे जे सर्व मुद्दे आहेत या मुद्द्याच्या समोर जे या ठिकाणी मी आपल्याला बाण करून दाखवतोय पहा, या बॉक्समध्ये आपल्याला बरोबरची खूण करायची आहे. सर्व ठिकाणी आपल्याला मित्र हो बरोबरची खूण करायची आहे. आता या ठिकाणी मुद्दा एक दिलेला आहे की मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या रुपये 1500 पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. तर या ठिकाणी गोंधळून जाऊ नका, कन्फ्यूज होऊ नका, कारण या ठिकाणी तुम्हाला देखील बरोबरची खूण करायची आहे. कारण तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत दर महिना 1500 रुपये रकमेचा लाभ किंवा आर्थिक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत नाही, म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी बरोबरची खूण करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रो सर्व पर्यायाच्या समोर आपल्याला बरोबरची खूण केल्यानंतर अर्जदाराची सही ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे आणि नावाच्या वर आपल्याला सही करायची आहे. आणि त्यानंतर मित्रो ही जी पावती आहे ही पावती तुम्हाला अंगणवाडी सेविका देतील. तुमचा अर्ज जेव्हा ते सबमिट करतील त्यानंतर नोंदणी क्रमांक जो तुम्हाला मिळेल तो नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकून त्यांची सही करून ही पावती तुम्हाला ते देतील. तर अशा प्रकारे मित्रो हे हमीपत्र आपल्याला भरायचं आहे आणि अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांसोबत हे हमीपत्र जोडून आपल्या गावच्या अंगणवाडी सेविकांकडे हा आपला ऑफलाईन अर्ज जो आहे तो जमा करायचा आहे. म्हणजे आपल्याला PM किसान व नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो लाभ मिळतो, जे अनुदान आपल्याला मिळतं, त्या अनुदानाच्या उर्वरित जी रक्कम आहे ती आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिली जाईल. तर मित्रो ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही महत्त्वाची माहिती पाठवायला विसरू नका. या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.